नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करते. तर बघा, आज आपण एक खूप छान असा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवूया. हिला अगदी सोप्या पद्धतीने मी शिवण्याची पद्धत सांगत आहे. तुम्हाला जे काही लोक सांगतात ते खूपच इकडून कट मारा, तिकडून कटिंग करा किंवा मध्ये गॅपच येतो त्यासाठी इथे प्लेटच घ्या. तर मी असं काही झंझट करणार नाही, एकदम सोप्या आणि सहजरित्या कुणालाही समजू शकेल. नवीन जर तुम्ही शिकत असाल तरीही तुम्हाला समजेल अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवणार आहे. बघायचं पफसुद्धा किती छान आल बसलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण कटिंग करून घेऊया. बघा, मी आधी अस्तर घेतलेले आहे. जी स्लीव्ज आहे आधी मी स्लीव्ज कट करून घेणार आहे. तर स्लीव्जचं जी माप आहे ती पाच इंचचे स्लीव्ज आहेत, तर मी सहा इंचवरती टिक केलेला आहे आणि ह्या साईडने मी तीन इंचावरती केलेला आहे आणि मी हिला आता मार्क करून घेतलेला आहे. आता हिला आपण कट करून घेऊयात. बघा, एकदम सोप्या पद्धतीने हिची कटिंग असते, कारण शिवताना थोडंफार कमी जास्त होऊन ती अगदी व्यवस्थित बसतोच. आपल्याला दिलेलं ब्लाऊज होतं तिचं जे मोंडा आहे ते आपल्याला असं मोजून घ्यायचं आणि जे ब्लाऊज आहे तिच्यासुद्धा असंच मोंडा मोजून घ्यायचं आणि जी ब्लाऊजवरचं आहे तिच्यापेक्षा अर्धा इंच इथं आपल्याला कमी ठेवायचं आहे. बघा, तिथे साडेआठ इंच आलं होतं तर इथे मी आठ इंचावरती टिक केलेला आहे. आता इथून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची असते. तर हिला मी कच मारून घेतलेला आहे जेणेकरून की आपल्याला शिवताना जास्त गोंधळ होऊ नये म्हणून. तर आता आपल्याला जे मेन भाग आहे पाठीमागचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हिची जी साईज आहे ती चौतीस साईजचं प्रिन्सेस कट शिवत आहे. तिला जर आपण चारने भाग घातलं तर साडेआठ इंचाचं होईल. तर आता इथं आपल्याला साडेआठ इंच घ्यायचं आहे. जी हिची उंची आहे ती सोळा इंच घेतलेली आहे मी शिवून, ती पंधरा इंचाची व्हायची आहे आपल्याला, त्यासाठी मी एक इंच वाढवलेला आहे. सव्वा दोन इंचाचं इथं आपल्याला गळा घ्यायचा आहे आणि जी शोल्डर आहे ते आपल्याला तीन इंचाचं घ्यायचं आहे. जे हिचं पाठीमागचं गळा आहे ते इथं आपल्याला आठ इंचावरती घ्यायचं आहे आणि जे मोंडा आहे ते आपल्याला साडेपाच इंचाचं घ्यायचं आहे. तर इथं बघा, मी मोंड्याचं सुद्धा मार्जिन घातलेलं आहे. इथं आपल्याला आता आपण मोंड्याचा शेप घेऊया. तर वरून आणि खालून दोन्ही साईडने आप मी एकदा चेक केलेलं आहे की कुठेच कमी किंवा जास्त होऊ नये. तर इथं बघा, गळ्याचं जे भाग आहे तिथं मी खालीसुद्धा अडीचच इंच घेतलं होतं, पण आपल्याला इथं थोडंसं पसर गळा पाहिजे, त्यासाठी मी इथं अर्धा इंच वाढवलेला आहे आणि तिथून गळ्याचा शेप दिलेला आहे. तर इथं जे मोंडा आहे मोंड्याला मी दीड इंचावरती टिक केलेला आहे. जे मी मोंडा घेतलं होतं साडेपाच इंचावरचं घेतलं होतं, तिचं अगदी एकदम मधोमध घ्यायचं म्हणजे ती पावणे तीनचं येतो आणि तिथून आपल्याला म्हणजे गोलाकार शेप येतो ती शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा, जिथे आपल्याला साडेआठ इंच होतो तिथं मी टिक केलेला आहे आणि तिथून सुद्धा खाली सरळ रेष मारून घेतलेली आहे. जे आपल्याला एक माया ठेवायचं आहे ते तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकतो. मी इथे दीड इंचाचा माया ठेवलेला आहे आणि जी पाठीमागचे टक्स असतात तिला बघा मी इथे तिची हाईट जी ठेवलेली आहे साडेचार इंचाची घ्यायची आहे आणि जी प्लेट्स आहेत ते मी अर्धा अर्धा इंचाची ठेवलेले आहे. तर इथे अर्धा अर्धा इंचमध्ये हिचे मी प्लेट मार्जिन करून घेतलेलं आहे बघा असं क्रॉस. आणि आता हिला आपण कट करून घेऊया. बघा, एकदम सोपी पद्धत आहे, कुठेच आपल्याला जास्त काही डोकं लावण्याची गरज नाही. तर इथे मी कटिंगसुद्धा करून घेत आहे. इथे मी अर्धा इंच गळ्याला वाढवलेला आहे, तिच्याने जे आपलं गळा आहे एकदम गोलाकार शेपमध्ये खूपच छान दिसतो.
त्यासाठी इथं अर्धा इंच तुम्ही थोडं वाढवूनच घ्या. जे आपलं मोंडा आहे तिथं मी विसरले होते, अर्धा इंच इथं खाली उतरायचा असतो आपल्याला, ते मी उतरलेलं नाही. इथं आता तुम्हाला मी उतरून दाखवते. बघा इथं मार्जिन टाकलेलं आहे मी आणि आता तिच्यावरून सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता मोंडासुद्धा मी कट करून घेत आहे. बघा जशी मार्जिन टाकलेली आहे तिच्यावरूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे मी दीड इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं, जे माया ठेवलं होतं ती सुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला समोरचा भाग काढायचा आहे. बघा समोरचा भाग काढताना प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे तिला आपल्याला एक इंच वाढवावा लागतो. जर तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवत असाल तर इथे वाढवायची काहीच गरज पडत नाही, पण प्रिन्सेस कटला जे आपण प्लेट्स मारतो तिथे सिलाईमध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच जातो. त्यासाठी बघा इथे मी जी वरचा भाग आहे ते कमी आहे आपलं जे पाठीमागचं आणि जे समोरचं आहे ते मी एक इंचाने वाढवलेलं आहे. तर चला आता ह्याच्यावरच आपल्याला मार्जिन टाकून घ्यायचे आहे. बघा जे खालचं भाग आहे तिथे मी काहीच क्रॉसपट्टी वगैरे लावणार नाही, त्यासाठी मागचं आणि पुढचं दोन्हीही सेम ठेवलेलं आहे. आणि जे मोंडा आणि शोल्डर आहे तिथे सुद्धा मी टिक मारून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे जोडून घेऊयात. बघा इथे समोरचा जे गळा आहे मी साडेपाच इंचावरती ठेवलेला आहे आणि इथूनच मी आपल्याला इथं गोल आकार शेप द्यायचा आहे. आणि आणि जे शोल्डर आहे ते तीन इंचाचं घेतलं होतं आणि जे खालचं मोंड्याचं भाग आहे ते मी साडेपाच इंचावरती घेतलं होतं. आता हिचा एकदम आपल्याला मधोमध काढायचा आहे. बघा एकदम मी चेक करून घेत आहे कुठे कमी जास्त होऊ नये. इथे आपल्याला जी मोंडा आहे ती आपल्याला एक इंचावरतीच घ्यायचं आहे. तर बघा असं जे मधोमध काढायचं पावणे तीन इंच आणि तिथून आपल्याला असं गोलाकार शेप द्यायचा आहे. मोंड्याचा शेप एकदम व्यवस्थित बसेल, कुठे सुद्धा कमी जास्त होणार नाही. तर आता आपण प्रिन्सेस कटचा माप घालूया. बघा खालून मी इथं चार इंच घेतलेला आहे आणि जे हिचं जे आपल्याला टक्स घ्यायचं आहे ते बघा वरून साडेदहा इंचावरती घेतलेलं आहे. तुमचं कोणतंही शिवत असेल तर साडेदहा किंवा दहा हे वरून तेवढंच घ्यायचं. बघा जर जास्तच हाईट असेल तर तुम्ही अकरा घेऊ शकता, पण एकदम मीडियम हाईटला किंवा कमी हाईटला तुम्ही दहा किंवा साडेदहावरती ठेवू शकता. बघा मी जे मोंडा होता मोंड्यामध्ये सुद्धा असा शेप देऊन हिला गोलाकार प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे. आणि जे खालचा भाग आहे तिथे दोन इंचाचं जे आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं होतं तर दोन इंचावरती मी अशी एक प्लेट टाकल्यासारखी टाकून घेतलेली आहे. जे प्लेट्स आहेत तिला प्लेट्सला आपल्याला थोडंसं कर्व घालायचं आहे जेणेकरून की आपलं जे पफ आहे एकदम व्यवस्थित उठावं असं. आणि जे मोंडा आहे मोंड्यामध्ये बघा मी एक अर्धा इंचाचा गॅप ठेवलेला आहे, ते आपल्याला कट करून काढायचं आहे किंवा जेणेकरून की आपलं जे प्रिन्सेस कट आहे तिथे आपल्या मोंड्यामध्ये झोळ येऊ नये, यामुळे इथं आपल्याला अर्धा इंच कमी केलं की एकदम व्यवस्थित कुठे झोळ येणार नाही असं प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार होतं. तर चला आता ह्याच मार्जिनवरती आपल्याला ही कट करून घ्यायचं आहे. तुम्ही मो जे खालचा प्लेट आहे ते तुम्ही अडीच इंचावर सुद्धा घेऊ शकता, पण इथं मी मार्जिन फक्त दोन इंचाची ठेवलं होतं त्यासाठी मी दोनच इंचावरती कट मारलेला आहे. तुम्ही जर मार्जिन जास्त ठेवला तर अडीच इंचावर सुद्धाचं प्लेट घेऊ शकता. तर आता मी इथे कट करून घेत आहे. बघा गळा कट केलेला आहे, मोंडासुद्धा कट केलेला आहे आणि जी प्रिन्सेस कट आहे जी आपण पहिली लाईन ड्रॉ केली होती तिथूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि तिच्यानंतर जे प्रिन्सेस कटची कटोरी आहे तिला आपल्याला जे मार्जिन टाकलं होतं त्याच हिशोबाने कट करून घ्यायचं आहे. बघा जसं मी कर्व टाकलं आहे त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा कर्व घ्या. आणि जे मधोमध आपण साडेदहा इंचावरती जे टक्स मारण्याचं घेतलं होतं तिथे आपल्याला कच मारून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवताल ते दोन्ही कच एकदम व्यवस्थित एकमेकावर यावे असे तुम्ही शिवून घ्यायचं आहे. आणि जे अर्धा इंच आपण मोंढ्यामध्ये सोडलं होतं ते सुद्धा मी आता कट करून घेतलेलं आहे. तर बघा आता ही आपल्या सगळीच कटिंग झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे कटिंगची, इथे कुठेच आपल्याला काही जास्त टेन्शनचा भाग नाही, जेणेकरून की कुणालाही न समजणार असं. तर आता आपल्याला जे मेन कपडा होता आपला ब्लाऊजचा पीस ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे कट करताना जे आपण कट केलेलं अस्तर आहे तिच्यावरच ठेवायचं आणि अर्धा इंच कुठेही मार्जिन ठेवून आपल्याला वाढवूनच कट करावं लागेल. बघा आधी मी स्लीव्ज कट करून घेत आहे. स्लीव्जला सुद्धा मी अर्धा इंच खालून मार्जिन ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पाठीमागचा भाग काढायचा आहे. तर बघा पाठीमागच्या भागाला मी असंच दोहेरी कपडा ठेवलेला आहे, दोहेरीच करून आपल्याला कट करायचा आहे. आणि बघा साईडने मी अर्धा इंच ठेवलेला आहे आणि तिला सुद्धा आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अर्धा इंच नाही ठेवलं तर शिवताना ते कमी किंवा जास्त होणार आहे. जर कमी झालं तर वाढवताना आपल्याला पॉईंट मारणं किंवा जॉईंट हे ते कुटाने नको, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच जास्तच ठेवायचा आहे. आता आपण समोरचा सुद्धा भाग असंच कट करून घेऊयात. बघा समोरच्या भागाला सुद्धा मी असंच हे केलं. आपलं जे समोरचा भाग असतो ती एक ते दीड इंचाचा मोठा असतो, त्यामुळे जे आपल्याला कपडा सुद्धा एक दीड इंच जास्तच ठेवावं लागेल. बघा इथे मी जे आपलं प्रिन्सेस कटचे समोरचा भाग ठेवत आहे. बघा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. जोपर्यंत मी कटिंग करते तोपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सगळे लोक बघतात पण तिला सबस्क्राईब करत नाही. तुम्ही सबस्क्राईब करा, मला सुद्धा मोटिवेशन भेटेल आणि मी आणखीन छान व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आता ही समोरचा भागसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे सगळेच काही कट झालेलं आहे. तर जे हिला लागणारे जे छोटे मोठे पट्टे असतात, जे काजे बटनचे पट्टे वगैरे, ते सुद्धा मी कट करून घेतलेले आहे. तर चला मग आता ही मी तुम्हाला शिवून दाखवते. हिचा पफसुद्धा किती छान बसणार आहे प्रिन्सेस कटचा. तर आधी आपल्याला जे अस्तर आहे मेन कपड्यावर ते जोडून घ्यायचं आहे. बघा इथे जी मी प्रिन्सेस कटची कटोरी आहे तिला आधी जोडून घेत आहे. तर जशा तसं आपल्याला हिला वरती ठेवायचं आहे आणि अशी साईडनं जे अस्तर आहे अस्तरच्या एकदम बरोबर आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. जे आपण जे वरचा कपडा आहे ते वरचा कपडा अर्धा अर्धा इंच आपण जास्तच ठेवलं होतं, त्यामुळे आपल्याला फक्त क जे आपण अस्तरचा कपडा ठेवला आहे तिच्यावरच आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा मी ही सगळी सिलाई मारून घेत आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तिला सुद्धा आपल्याला असंच कट करून घ्यायचं आहे. हिला आपला गरज नाही पण आपण ठेवलं होतं की कमी पडू नये म्हणून. तर बघा ही एक कटोरी आपली प्रिन्सेस कटची आपण अटॅच करून घेतलेली आहे कपड्यावरती. आता दुसरीसुद्धा ह्याच प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. मग सगळेच लोक साईडनी कट मारून घेतात, मी ही शिवल्यानंतर कट मारते. जर तुम्ही आताच कट मारला तर तुम्हाला शिवताना तिचं थोडंसं मिस्टेक होऊ शकते, यासाठी मी ही जेव्हा आपण जॉईंट करतो त्याच्यानंतरच मी ही कट मारून घेते, जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते उठू नये यासाठी. तर बघा ही दोन्ही कटोऱ्या मी क शिवून घेतले. तिचं जे एक्स्ट्राचा कपडा होतो ते सुद्धा मी काढून टाकलेला आहे.
आता बघा जी समोरचा भाग होता तिला सुद्धा मी आता जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला प्रिन्सेस कट अटॅच करून घ्यायचं आहे. तर बघा आधी वरून आपल्याला असं माप लावून बघायचं आहे की एकदम व्यवस्थित बसेल. आणि इथून आपलं जे आर्महोल आहे तिथं आपल्याला अर्धा अर्धा इंच आपण माया ठेवलं होतं, तर तसंच अर्धा अर्धा इंचवरती हिला आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा आधी लावताना तुम्ही आर्महोलपासूनच लावा, जर कमी जास्त झालं तर तुम्हाला खालून कमी किंवा जास्त करता येतो, पण आर्महोलपाशी झालं तर आपलं जे शेप आहे ते पूर्ण बिघडून जाईल. त्यासाठी बघा मी आर्महोलपासूनच लावलेलं आहे. पहिलं जॉईंट झालेलं आहे, आता आपल्याला दुसरंसुद्धा ह्याच प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा वरून आपल्याला आधी बघायचं माप लावून हिचं, जर कमी किंवा जास्त येत असेल तर त्याच हिशोबाने आपल्याला दुसऱ्यासुद्धा लावायचं आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजला तुम्ही जर वरचा वडला किंवा खालचा वडला तर ह्याच्यानं काही कमी जास्त किंवा होत नाही, कारण ही सरळ कपड्यातून काढलेला असतो. कटोरी ब्लाऊजमध्ये झालं तर कटोरी आपण हे क्रॉस कपड्यातून काढलेली असते, त्यामुळे ती वाढण्याची शक्यता असते. बघा माझे एकदम परफेक्ट असे प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार झालेला आहे. इथे बघा हिचं पफसुद्धा किती छान उठत आहे. तर तुम्हाला मी हे सगळं शिवून दाखवणार आहे. तर आता इथं आपल्याला काजाची पट्टी जोडायची आहे. तर बघा ही हुकाची पट्टी मी घेतलेली आहे, हिला आपल्याला वरूनच ठेवून सिलाई मारायची असती. आणि आता हिला आपल्याला खाली असं फोल्ड करायचं आणि हिला दोनदा फोल्ड करून आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे तिच्यावरून. ही पण एकदम कॉटनची सॉफ्ट साडी असल्याने मी इथं डबल टिबल फोल्ड केलेला आहे, तुम्ही दोनदा बी केले तर चालतंय, पण ही कॉटनची खूप पातळ साडी होती त्यासाठी मी हिला दोन तीनदा फोल्ड करून हिच्यावरती सिलाई मारून घेतलेली आहे. बघा हिचा प्रिन्सेस कटचा पफ किती छान येतो आहे. आता इथे आपण जे आपलं काजाची पट्टी होती ते सुद्धा आपण जोडून घेऊयात. बघा इथून मी पाव इंचच माया ठेवलं आणि पाव इंचवरतीच मी सिलाई मारून घेत आहे. इथे सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करायचं, उलटा आणि सव्वाशी ही बघूनच तुम्ही सिलाई मारा, जेणेकरून जर उलटा आलं तर आपलं पूर्ण ब्लाऊजची सिलाई आपल्याला उकलावी लागेल, कारण ते एकदम विदाऊट दिसेल. तर बघा तसं मी बघून सिलाई मारून घेतलेली आहे. आता जे एक्स्ट्राचा कपडा होता ते आपल्याला कट करायचा आहे आणि साईडने थोडंसं आपल्याला ही उठू नये ब्लाऊज म्हणून मी अर्धा इंच खालून कट मारून घेतलेला आहे. आता आपल्याला एक खालून पट्टी मारून घ्यायची आहे. जी पट्टी आपण शिवणार आहोत तिथे आपल्याला एक थोड छोटंसं आपल्याला एक प्लेट मारून घ्यायचं आहे, कारण खालून कमी आणि वरून ही जास्त होतं, त्यासाठी आपल्याला खाली कमी करण्यासाठी इथे मी एक प्लेट्स मारलेला आहे. बघा आता हे वरून आपल्याला फक्त सिलाई मारून घ्यायचं आहे, दुसरंच आपल्याला काहीच करायची गरज पडणार नाही. एकदम व्यवस्थित कुठे झोळ येणार नाही अशी आपण खालून सुद्धा पट्टी मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या ब्लाऊजला सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने सिलाई मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला प्लेट घ्यायची आहे. जी प्रिन्सेस कटचं जे आपण प्लेट मारलेलं आहे खालून तिथेच आपल्याला इथं ही प्लेट घ्यायची आहे. आता खालून कच मारून घेतलं मी आणि हिला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि तिच्यावरती एकदम कोपऱ्याने तिला सिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा हे दोन्ही ब्लाऊजचे माझे झालेले आहेत.
तर आता ही प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्हाला एकदम मी जवळून दाखवते. हिचं जे पफ आहे ते किती उठावदार झालेलं आहे, कुठेच कमी किंवा जास्त झालेलं नाही आणि हिची फिनिशिंगसुद्धा एकदम परफेक्ट आहे. हिची फिनिशिंग तर तुम्ही बघितलाच, ही घातल्यानंतर तर खूपच छान दिसणार आहे. जर तुम्हाला हा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.